चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री पदाच्या चर्चेवर पुन्हा नवे वादळ. राज्यात मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसह प्रदेश काँग्रेस अध्यक्षपदही रिक्त नाही, यावर चर्चा अप्रासंगिक असल्याचे वनमंत्री ईश्वर खंड्रे यांनी स्पष्ट केले. मात्र एकूणच राज्यभरात मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेवर पुन्हा क्रिया आणि प्रतिक्रिया सुरू झाल्यामुळे नवे वादळ निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. आमदार यतींद्र सिद्धरामय्या यांच्या वक्तव्यासंबंधी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना खंड्रे म्हणाले की, विधान परिषद सदस्य यतींद्र यांचे शब्द मुख्यमंत्र्यांचा आवाज म्हणून दाखवणे योग्य नाही. यतींद्र यांनी यापूर्वी स्वतःच विधानाचे स्पष्टीकरण दिलेले आहे असून आपण त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देणार नसल्याचे मंत्री खंड्रे यांनी सांगितले. नेतृत्वाचा निर्णय कोणत्याही जाती, पंथ किंवा धर्माच्या आधारावर घेतला जात नाही. 2028मध्येही पक्ष पुन्हा सत्तेत येणार असून त्यानंतर पक्षाचे नेते योग्य वेळी सर्व जाती आणि समुदायांची मते घेऊन निर्णय घेतील, असेही त्यांनी सांगितले. नोव्हेंबरमध्ये राजकीय क्रांती हा एक पूर्ण भ्रम आहे, असे स्पष्टीकरण त्यांनी दिले. मात्र तरी देखील सुरू झालेल्या हालचाली पाहता राज्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेवरून वादळ उद्भवले असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मतचोरी प्रकरणात एसआयटीचा धक्कादायक अहवाल. कर्नाटकामधील 2023च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान आळंद या मतदारसंघात संगणकीय प्रणालीच्या माध्यमातून मतदारांची नावे हटवण्याचा प्रयत्न झाला होता आणि यशस्वीरित्या हटवलेल्या प्रत्येक मतासाठी 80 रुपये दिले जात होते, असे कथित मतचोरी प्रकरणी नेमलेल्या एसआयटी तपासात स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी सहा जणांवर संशय व्यक्त करण्यात आला आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या कलबुर्गी जिल्ह्यात आळंद हा मतदारसंघ असून काँग्रेसचे आमदार बी. आर. पाटील 2023मध्ये विजयी झाले होते.
पाटील यांनी भाजप उमेदवार सुभाष गुत्तेदार यांचा 10,000 मतांनी पराभव केला होता. मात्र या निवडणुकीत मतचोरी झाल्याचा संशय व्यक्त करीत पाटील आणि खरगे यांचे पुत्र प्रियांका यांनी राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यानुसार स्थापन करण्यात आलेल्या SITने केलेल्या तपासात एकूण 6,994 मतांची चोरी झाल्याचे स्पष्ट झाले आहे. याबाबत यापूर्वी काँग्रेसचे राहुल गांधी यांनी देखील प्रचंड प्रमाणात आरोप केले होते. त्यामुळे आता SITचा अहवाल हा धक्कादायक ठरला असल्याची प्रतिक्रिया उमटली आहे. काळ्या दिनाच्या खटला प्रकरणात कार्यकर्त्यांना जामीन मंजूर. दिनांक 1 नोव्हेंबर 2023 रोजी बेळगावात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने काळा दिन पाळण्यात आला होता. या निमित्ताने मूक सायकल फेरीचे आयोजन देखील करण्यात आले होते. त्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या घोषणा आणि कर्नाटक विरोधी घोषणा दिल्या, तसेच भाषिक तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवून कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मार्केट पोलिसांनी हा गुन्हा नोंदवला होता. या प्रकरणात एकूण 14 नेत्यांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यापैकी 9 जणांचा जामीन अर्ज दाखल करण्यात आला होता. आजच्या सुनावणीत मालोजी अष्टेकर, प्रकाश मरगाळे, अंकुश केसरकर, रवी साळुंखे, वैशाली भातकांडे, गजानन पाटील, शिवाजी सुंठकर, नेताजी जाधव, विकास कलगटगी यांना कोर्टाने सशर्त जामीन मंजूर केला आहे. या खटल्याचे काम ॲडव्होकेट महेश बिर्जे, ॲडव्होकेट बाळासाहेब कागणकर, ॲडव्होकेट MB Bondre, advocate Vaibhav Kutre आणि ॲडव्होकेट अश्वजित चौधरी यांनी पाहिले. जमीनदार माजी नगरसेवक मनोहर हलगेकर यावेळी उपस्थित होते. BK model हायस्कूलला खासदार इरण्णा कडाडी यांची भेट. BE संस्थेच्या BK model हायस्कूलचा शतक महोत्सव कार्यक्रम दिनांक 20 पासून 23 डिसेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात पूर्वतयारी चर्चा करण्यासाठी राज्यसभा खासदार इरण्णा कडाडी यांनी शाळेला भेट दिली. यावेळी प्रारंभी संस्थेच्या वतीने अध्यक्ष अविनाश पोद्दार आणि सचिव श्रीनिवास शिवणगी यांच्या वतीने त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शतक महोत्सव संदर्भात त्यांनी अनेक विषयांवर चर्चा केली आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खासदार फंडातून 10 लाख रुपये व सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला संस्थेचे सर्व पदाधिकारी व सर्व शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते. तिसरे रेल्वे गेट उड्डाणपूल रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पोलीस सरसावले. तिसरे रेल्वे गेट उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. यासाठी नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत होता. यापूर्वी माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन देखील छेडण्यात आले होते. त्यावेळी सदर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आश्वासन देण्यात आले होते. सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पुन्हा एकदा या रस्त्याची अवस्था गंभीर बनली आहे.
याची दखल घेऊन आता रहदारी पोलीस यंत्रणाच या दुरुस्तीसाठी पुढे सरसावली. याचे काम शुक्रवारी करण्यात आले. रहदारी पोलीस विभागाचे ACP Jyotiba Nikam यांच्या पुढाकाराने ही दुरुस्ती मोहीम हाती घेण्यात आली होती. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात आले. वडगाव कृषी पत्तीन संस्थेची निवडणूक बिनविरोध. वडगाव येथील कृषी पत्तीन पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध पार पडली. आगामी 5 वर्षांच्या कालावधीसाठी ही निवडणूक करण्यात आली आहे. निवडणूक अधिकारी दीपा कोलकार यांनी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध झाल्याची माहिती दिली. निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी मराठा समाजाचे नेते किरण जाधव, माजी नगरसेवक मनोहर हलगेकर आदींनी प्रयत्न केले. सामान्य वर्गातून अमोल देसाई, तानाजी भोसले, दुर्गाप्रसाद जोशी, देवकुमार बिर्जे, लक्ष्मण बाळेकुंद्री यांची निवड झाली. सामान्य महिला गटातून माधुरी बिर्जे, साक्षी कणबरकर, मागासवर्गीय अ गटातून संतोष शिवणगेकर, अनुसूचित जमाती गटातून गुरुराज शहापूरकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. खानापूर तालुक्यात हत्तींचा प्रचंड धुमाकूळ. खानापूर तालुक्यात मागील पंधरवड्यापासून मास्केनट्टी, भुरुणकी, करिकट्टी, गष्टोळी आदी गावांमध्ये हत्तीचा कळप थैमान घालत आहे. दररोज पिकांची नासधूस सुरू असून हत्ती आता लोकवस्तीच्या दिशेने सरकत आहेत. शुक्रवारी दिनांक 24 रोजी मास्केनट्टी गावच्या परिसरात आलेल्या हत्तींमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावानजीक असलेल्या शेतवडीत हत्तीने ठाण मांडले आहे. हत्तीला हाकलण्यासाठी नागरिकांनी आता स्वतः प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र वनाधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. या ठिकाणी शेतकरी वर्गाचे अपरिमित नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. याची गंभीर दखल प्रशासनाने घ्यावी, अन्यथा या ठिकाणी मोठे नुकसान होऊन कदाचित जीवितहानी होण्याची शक्यता देखील आहे. याकडे वन खात्याने लक्ष पुरवण्याची गरज नागरिक व्यक्त करीत आहेत. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.